ठाण्यातील उपवन परिसरात असणाऱ्या तलावात आजपासून लेझर शो पाहावयास मिळणार आहे. म्युझिकल फाउंटनच्या माध्यमातून विविध प्रकारची रंगसंगती यातून दिसणार आहे. तसंच लेझर शोच्या माध्यमातून ठाणे शहराची ओळख, राम मंदिर निर्मितीची संकल्पना पालिका आणि शासनाच्या वतीनं फाउंटनची निर्मिती करण्यात आली आहे. काही दिवसांपूर्वीच याची निर्मिती करण्यात आली आहे. आज तांत्रिक त्रुटी दूर केल्यानंतर लेझर शो ठाणेकर नागरिकांसाठी खुला करण्यात आल्याचं आमदार प्रताप सरनाईक यांनी सांगितलं.
साहेब, काय सांगाल, या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट प्रकारे असं एक अ, कारंज जे आहे त्याचं ओपनिंग झालेलं आहे, काय?
बारा जानेवारीला राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या हस्ते ह्या उपवनमधील म्युझिकल फाउंटनचं उद्घाटन करण्यात आलं होतं, परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये उपवन आर्ट फेस्टिवलमुळे तो बंद ठेवण्यात आला होता. परंतु काही तांत्रिक गोष्टीची पूर्तता करायची असल्याकारणानं गेल्या पाच सहा दिवसापासून तो जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांनी ही पूर्तता केलेली आहे आणि आजपासून दररोज संध्याकाळी सात वाजता मराठी, आठ वाजता इंग्रजी आणि नऊ वाजता हिंदी असे तीन शो ह्या ठिकाणी महापालिकेच्या माध्यमातून दाखवण्यात येणार आहे. हे सगळे शो मोफत असतील. उपवन परिसरामध्ये फिरायला येणाऱ्या पर्यटकांना एक पर्वणी ठाणे महापालिका राज्य शासनाच्या माध्यमातून झालेली आहे. गेल्या अनेक वर्षापासून ठाणे शहरातील नागरिकांची मागणी होती की म्युझिकल फाउंटन हे प्रत्येक शहरामध्ये हळूहळू छोट्या मोठ्या प्रमाणात होत आहे, परंतु ठाणे महापालिकेचं म्युझिकल फाउंटन अद्यापर्यंत नाही आणि ठाणे जिल्ह्यातलं पहिलं एवढ्या मोठ्या प्रमाणातलं म्युझिकल फाउंटन स्क्रीनसह, म्हणजे वॉटर स्क्रीन आहेत की त्यामध्ये तीन शो दररोज दिसतील अशा प्रकारचं हे म्युझिकल फाउंटन ठाणे जिल्ह्यातलं पहिलं ठरलेलं आहे. आणि मला अभिमान आहे की मुख्यमंत्र्यांनी भरघोस निधी ह्या सगळ्या म्युझिकल फाउंटनच्या साठी दिलेला आहे आणि ती त्याची मुहूर्तमेढ ठाण्याच्या उपवन परिसरातून झालेली आहे. मला आनंद ह्या गोष्टीचा वाटतोय की लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना एकेका गोष्टीची पूर्तता आम्ही माझ्या मतदारसंघातील जनतेसाठी करत आलेलो आहोत आणि उद्यापासूनच या म्युझिकल फाउंटन चं जे आकर्षण आहे हे ठाणेकरांचं एक वेगळ्या प्रकारचं पर्यटन स्थळामध्ये येण्यासाठीचं ठिकाण होईल असा मला अभिमान आहे.
जोपर्यंत रामनाम सुरू आहे तोपर्यंत जगातून हिंदुत्व संपणार नाही, सनातन धर्म संपवता येणार नाही, असं परखड भाष्य ज्येष्ठ अभ्यासक, व्याख्याते, लेखक श्रीयुत दाजी पणशीकर यांनी व्यक्त केले. आज आपण जे शिल्लक आहोत ती रामाची कृपा आहे. रामाच्या आधी आणि रामानंतर अनेक राजे होऊन गेले, परंतु एकाचही मंदिर झालं नाही, कारण सर्व प्रकारच्या गुणांचा उत्कर्ष रामात होता, असंही त्यांनी सांगितलं.
वर्ष एकोणीसशे नव्वद आणि एकोणीसशे ब्याण्णव या दोन्ही कारसेवांमध्ये सहभागी झालेल्या ठाण्यातील एकशे छत्तीस कारसेवकांचा जाहीर कौतुक सन्मान सोहळा पाचपाखाडी येथील ज्ञानराज सभागृहात पार पडला. यावेळी विशेष अतिथी म्हणून दाजी पणशीकर बोलत होते. यावेळी आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, मकरंद मुळे, ॲडव्होकेट सुभाष काळे, कारसेवक सन्मान समितीचे निमंत्रक संजीव ब्रह्मे, भरत अनखिंडी व्यासपीठावर उपस्थित होते. गेली सत्तर वर्ष आपण भारतभर फिरलो, परंतु असं मांगल्य योग इथे पाहायला मिळाल्याचं पणशीकर यांनी सांगितलं. अयोध्येला न जाता देखील इथेच कारसेवकांचं दर्शन झालं. या सर्व कारसेवक यांच्यामुळेच आपण बावीस जानेवारी रोजी राममूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करत आहोत आणि दुसरीकडे करोडो लोक रामभक्ती करत आहेत. रामासाठी रामभक्त सर्वस्व त्याग करण्यास तयार आहेत. ही शक्ती येते कुठून? काही अव्यक्त असल्याशिवाय व्यक्त होता येत नाही. रामाकडे वानर सैन्य होते, त्यांना फक्त आधन्या कळत होती. तुमच्या आमच्यात जे सामर्थ्य आलं आहे हे श्रीरामाचं सामर्थ्य आहे, अशा भावनाही पणशीकर यांनी यावेळी व्यक्त केल्या.
कारसेवकांचा सत्कार सन्मान होतोय.
कारसेवकांचा सन्मान हा एका दृष्टीने ज्यांनी त्या काळामध्ये म्हणजे एकोणीसशे नव्वद असेल, एकोणीसशे ब्याण्णव असेल, एक प्रकारच्या जीवाची बाजीच लावणं ज्याला म्हणता येईल, कारण त्यावेळची परिस्थितीच तशी होती, ती लावून त्या ठिकाणी लाखो कारसेवक देशभरामधले पोचले आणि त्यामुळे तो एक हुंकार रामभक्तीचा, रामशक्तीचा त्या ठिकाणी प्रकट झाला आणि म्हणूनच या पाचशे वर्षाच्या प्रदीर्घ लढाईला त्या ठिकाणी यश आलं. पाचशे वर्षामध्ये अनेकांचं बलिदान झालं, अनेक जण मृत्युमुखी पडले, अनेक जण त्या ठिकाणी जखमी झाले आणि त्यामुळे त्यांची स्मरण करणं, आता दिवाळी साजरी होणार आहे बावीस तारखेला, त्याची सुरुवात पण झालेली आहे, तर अशा वेळेला कारसेवकांचंही स्मरण केलं जावं आणि या दृष्टीने हा कार्यक्रम कारसेवकांच्या सन्मानाचा आयोजित केला आहे.
आपण त्याच्यात सह- सहभागी होते, तुमच्या काहीतरी अशी घटना, काय आठवण असेल?
त्या ठिकाणी मी नव्वदलाही होतो, ब्याण्णवलाही होतो, पण नव्वदची अधिक मी आठवण मला प्रकर्षाने जाणवते. नव्वद साली ज्यावेळेला मुलायम सिंग, त्याला त्या काळामध्ये मुलायम म्हणायचे, हे त्या ठिकाणी मुख्यमंत्री होते आणि त्यांनी सांगितलं होतं की एक चिटी भी मैं जाने नहीं दूंगा, परंतु त्याला हे माहिती नव्हतं की रामभक्ती आणि रामशक्तीचा केवढा मोठा आवाज आहे आणि त्या ठिकाणी कारसेवक पोचले. तर आम्ही देखील ज्यावेळेला इथून निघालो तर गुप्तपणे आम्ही निघालो. आमच्या घरादारामध्ये पोलीस येत होते, आमच्या लहान लहान मुलांना विचारत होते, ते देखील चिंतेमध्ये होते आणि झाशीपर्यंत आम्ही पोचल्यानंतर गाडी डिटेन केली. गाडी डिटेन केल्यानंतर देखील जेलमध्ये जाण्याच्या ऐवजी आम्ही विश्व हिंदू परिषदेच्या लोकांच्या गाडीतून बसून पळून गेलो. आमच्या मुख्य प्रमुखांना सांगून. आणि ज्या हॉलमध्ये आम्ही ठेवलं होतं तिथे देखील पोलीस पोचले. म्हणजे एवढ्या कठोरपणे त्यांनी त्याची अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न केला, पण तिथून देखील आम्ही त्यांच्या हातातून निसटलो. आणि ज्या ठिकाणी आम्ही एका पटांगणामध्ये उतरलो घराच्या, तर ते मराठी माणसाचं घर होतं आणि त्या ठिकाणी आम्हाला त्यांनी पाच दिवस ठेवलं आणि त्यातून तिथून आम्ही आंदोलन करत होतो. एकदा एका ग्राउंडवर आम्ही आंदोलन करत असताना फायरिंग झालं आणि अक्षरशः आमच्या माझ्या बाजूने हवा मारून त्या गोळ्या निसटल्या. एवढ्या प्रकारचा अत्याचार, एवढ्या प्रकारचं त्या ठिकाणी भूमिका ही या लोकांनी घेतली. आता हे जरी रामभक्तीचा आव्हानच असले तरी देखील त्या काळामध्ये कठोरपणे आंदोलन मोडून काढण्याचा प्रयत्न केला होता. ही एक माझ्या दृष्टीने फार महत्त्वाची आठवण आहे.
ठाण्यातून किती कारसेवक होते त्यावेळी?
शेकडो कारसेवक गेले, काही दोन्ही वेळेला गेले, काही कोणी नव्वद साली गेले, कोणी ब्याण्णव साली गेले.
आता अयोध्येला होणाऱ्या याच्यामध्ये आपण कारसेवक आहेत का ते जाणार आहेत कार्यक्रमाला?
नाही, अयोध्येला बावीस तारखेला जो कार्यक्रम आहे तर त्या काळामध्ये या भागामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे आणि त्याच्यामुळे टप्प्याटप्प्याने कारसेवक किंवा सगळेच जण अयोध्येला निश्चितपणे जातील.
ठाण्यातील घोडबंदर रोडवर एका कंटेनरला भीषण आग लागली असून या घटनेत एकाचा मृत्यू झाल्याची माहिती ठाणे महापालिकेनं दिली आहे. मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आला असून हा अपघात झालेला कंटेनर वाहतूक पोलिसांनी हायड्राच्या मदतीनं हटवलाय. तीन तासाच्या अथक प्रयत्नानंतर हा मार्ग वाहतुकीसाठी खुला करण्यात आल्याची माहिती ठाणे महापालिकेनं दिली आहे. अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार घोडबंदर रोडवर नियंत्रण सुटल्यानं हा ट्रक उलटला आणि या ट्रकला आग लागली. मालानं भरलेला हा अवजड ट्रक ठाण्याहून घोडबंदर रोडला जोडणाऱ्या रस्त्यावरील नियंत्रण सुटून उलटला अशी माहिती महापालिकेनं दिली आहे. या अपघाताची माहिती मिळताच चितळसर पोलीस स्टेशनच्या पथकासह अग्निशमन दलाने घटनास्थळी धाव घेतली. यानंतर आग विझवण्याचं काम सुरू करून आग आटोक्यात आणल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. मात्र या घटनेमध्ये भाजल्यानं एकाचा जागीच मृत्यू झालाय. पोलिसांनी या व्यक्तीचा मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमॉर्टेमसाठी पाठवल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. दरम्यान वाहतूक पोलिसांनी हायड्रा क्रेनच्या साहाय्यानं कंटेनर हटवला आणि तीन तासानंतर या रस्त्यावरील वाहतूक पूर्ववत करण्यात आल्याची माहिती ठाणे महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे.
दावोस येथील जागतिक आर्थिक परिषदेत महाराष्ट्रामध्ये परदेशी गुंतवणूक करण्याचा ओढा मोठ्या प्रमाणात दिसून आला असून यावर्षी तीन लाख त्रेपन्न हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त परदेशी गुंतवणुकीचे सामंजस्य करार स्वाक्षरी झाली आहे. त्याचप्रमाणे जवळपास एक ते दीड लाख कोटी रुपयांचे आणखीन सामंजस्य करार स्वाक्षरित होण्यासाठी परदेशी कंपन्यांनी स्वारस्य दाखवलं असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले. जागतिक आर्थिक परिषदेत सहभागी होण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राज्य आणि केंद्र शासनाचं शिष्टमंडळ दावोस येथे गेलं होतं. तिथून परतल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. मुख्यमंत्र्यांचं स्वागत करण्यासाठी मुंबईचे पालकमंत्री दीपक केसरकर, मुंबई उपनगरचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढाही यावेळी उपस्थित होते. अमेरिका, स्वित्झर्लंड, सिंगापूर, दक्षिण कोरिया या देशांनी सामंजस्य करारावर स्वाक्षऱ्या केल्या असून यू एस ए, ओमान या देशांनी महाराष्ट्रात गुंतवणूक करण्यास पसंती दर्शवल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. त्याचबरोबर अर्शिया, मित्तल, जिंदाल, गोदरेज, अदानी या कंपन्यांनी सुद्धा महाराष्ट्रात गुंतवणुकीची इच्छा व्यक्त केली आहे. त्यामुळे एकंदरीतच दावोस दौरा यशस्वी झाला असल्याचं मत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलंय. मागील वर्षी दावोस येथे झालेल्या सामंजस्य करारांपैकी पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के करार कागदावर न राहता प्रत्यक्षात आले. या करारामुळे दोन लाखांपेक्षा जास्तीचे रोजगार निर्माण होणार आहेत. जेम्स आणि ज्वेलरी, माहिती तंत्रज्ञान, हरित हायड्रोजन, हरित ऊर्जा, पेपर आणि पल्प, खार उद्योग अशा अनेक उद्योजकांनी डेटा सेंटर, इन्फ्रास्ट्रक्चर अशा विविध सेक्टरमध्ये गुंतवणूक केली असून जेम्स आणि ज्वेलरी उद्योगात एक लाखांपेक्षा जास्त रोजगार निर्माण होणार असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. केंद्र आणि राज्य सरकारच्या समविचारी संबंधांमुळे उद्योजक हे आत्मविश्वासाने मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात गुंतवणूक करत असल्याचा अनुभव मिळाला असल्याचंही त्यांनी सांगितलं. राज्यात पायाभूत सुविधा, दळणवळणाच्या उत्तम सुविधा, कुशल मनुष्यबळ असून महाराष्ट्रात एक इकोसिस्टम असून त्याचबरोबर देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं vision, dynamic leadership, global leader म्हणून त्यांची ओळख झाली असल्याचं दावोस दौऱ्यात अनेक देशातील लोकांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं नाव जगभरात असून त्यांचं नाव लोक आदरानं घेतात. परदेशी गुंतवणुकीसाठीही याचा फायदा महाराष्ट्राला झाला असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं.
महापालिकेच्या सार्वजनिक बांधकाम विभागातील तीन अधिकाऱ्यांची बनावट स्वाक्षरी करून महापालिका लेखा विभागाकडून पाच लाख दहा हजार दोनशे एकावन्न रुपये सुरक्षा अनामत रक्कम काढून घेतल्याचा आरोप भाजपचे ठाणे शहराध्यक्ष संजय वाघ यांनी केला आहे. या संदर्भात त्यांनी पालिका आयुक्तांना निवेदन देऊन तिघा विरोधात फौजदारी गुन्हा दाखल करून संबंधित ठेकेदार कंपनीला तात्काळ काळ्या यादीत टाकण्याची मागणी केली आहे. ठाणे महापालिकेच्या वर्तकनगर प्रभाग समिती क्षेत्रातील विविध शौचालयांच्या दुरुस्तीच्या कामांचा ठेका जान्हवी कन्स्ट्रक्शनचे मालक संजय घोसाळकर यांना दोन हजार सतरामध्ये देण्यात आला होता. एक कोटी सत्याहत्तर लाख बावन्न हजार रुपयांचा हा ठेका होता. या ठेक्यासाठी कंपनीनं महापालिकेत पाच लाख दहा हजार दोनशे एक्कावन्न रुपयांची अनामत रक्कम जमा केली होती. महापालिकेचे कनिष्ठ अभियंता सुधीर सोनवणे, उपअभियंता शैलेंद्र चारी आणि कार्यकारी अभियंता प्रकाश खडतरे यांच्या बनावट स्वाक्षऱ्या करून अनामत रक्कम काढून घेण्यात आली आहे. या प्रकरणी भारतीय भ्रष्टाचार निवारण संस्थेनं केलेल्या तक्रारीच्या आधारे पालिकेनं चौकशी केली आहे. यामध्ये स्वाक्षऱ्या अजित सिंग, अभिषेक सिंग आणि संतोष पवार यांनी केल्याचं स्पष्ट झालं आहे, असा दावा वाघोले यांनी केलाय. जान्हवी कन्स्ट्रक्शनचे मालक संजय घोसाळकर यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली होती. तसंच लेखा व वित्त विभागानं सतरा ऑगस्ट रोजी बनावट स्वाक्षऱ्या प्रकरणी संबंधित अधिकाऱ्यांना कायदेशीर तक्रार दाखल करण्याचंही सुचवलं. परंतु पाच महिन्यानंतरही महापालिकेकडून कारवाई झाली नसल्याचा आरोपही संजय वाघुले यांनी केलाय.